हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आपण हरभऱ्याची आज भाजी करणार आहोत, हरभऱ्याची पालेभाजी. हे पहा, कवळे कवळे त्याचे शेंडे घ्यायचे असतात. ह्या पद्धतीने मी भाजी निवडून घेतलेली आहे. हे पहा, आता ही भाजी मी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेते. त्याच्यासाठी मी मूग डाळ ही भिजत ठेवलेली आहे दोन तीन चमचे. आता मी ही डाळ धुवून भाजी धुवून घेते. हे पहा, भाजी मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. ही डाळ पण आता पाण्यातून काढलेली आहे. आता भाजीला आपण हिरव्या मिरच्या घालणार आहे. तुमच्या चवीनुसार हिरवी मिरची घाला, कमी जास्त तिखट. मी चार मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या खूप तिखट आहे. लसूण मला जास्त आवडते भाजीमध्ये, छान लागते लसणाची टेस्ट. बघा, दहा बारा पाकळ्या घातलेल्या आहे लसणाच्या. शेंगदाणे घालायचे, शेंगदाणे घालून झालेले आहे. आता त्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया लगेचच आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. चवीनुसार मीठ घालायचे. आता हे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतेय, खूप बारीक पण नाही करायचे, दाखवते तुम्हाला मी. हे पहा, या पद्धतीने मी मोठं मोठं असं बारीक मोठं मोठं करून घेतलेलं आहे, म्हणजे भाजीमध्ये आपल्याला ते दिसतात असे. आता हे पहा, आपण कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. हे पहा, तेल गरम झालेलं आहे. आता आपण भाजी घालून घेऊ. आता ही डाळ पण घालून घेऊया आपण. मुगाची डाळ भिजत घातली होती मी दोन तीन चमचे. आता हे बारीक केलेलं ते करून घालून घेऊया. मिरच्या असतीच राहिली, उरलेली भाजी पण घालून घेऊया. खूप छान लागते ही हरभऱ्याची भाजी ह्या पद्धतीने केल्यावर, आणि बाजरीच्या भाकरीबरोबर तर खूप छान लागते. आता बाजारात सगळीकडे बा हरभऱ्याची भाजी यायला लागलेली आहे. पाणी घालायचं जरा शिजायला. याच्यावर आता झाकण ठेवून आपण शिजवून देऊया.
हे पहा, झाकण काढून पाहिले. अशी पटकन होणारी ही भाजी आहे, त्याला जास्त काही घालावं लागत नाही. हिरवी मिरची, लसूण, शेंगदाणे घातले ना खूप टेस्टी अशी ही भाजी होते. आता आपण हिला शिजवून देऊ, पाच ते सहा मिनिटं तरी लागतील हिला. हे पहा, आपल्या हरभऱ्याची भाजी तयार झाली आहे. तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. खूप छान आणि टेस्टी आणि साध्या सोप्या पद्धतीने पटकन होणारी हरभऱ्याची रेसि भाजीची रेसिपी तयार.